ज्यांना आरक्षण देऊच नाही असं वाटत होतं त्यांनी आतापर्यंत तोंडही उघडलेलं नाही. बाकीच्या वेळेला जे काही वायफट बडबड करणारे लोक होते त्या आरक्षणावर एक चकार शब्दही आता बोलत नाही. काही लोक जे मराठा समाजाच्या जीवावर राजकारण करत होते ना गेली चाळीस वर्ष, त्यांना शिंदे साहेबांनी मारलेली ही चपराक आहे. मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जेव्हापासून हे आरक्षण घोषित झालं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक मोठ्या जबाबदारीने ह्या आरक्षणाची घोषणा केली. त्यामुळं अनेक लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे. मुळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी हे आरक्षण देऊ नये किंवा एकनाथ शिंदे साहेबांना हे अडचणीचं ठरावं यासाठी अनेक लोक देव पाण्यात ठेवून बसलेले होते आणि आता हे सरकार जात आहे की काय या आनंदामध्ये काही जे लोक होते त्यांना हा धक्का बसलेला आहे. आणि म्हणून एकीकडे लाखो मराठा बांधव या आरक्षणासाठी गाड्यांनी असेल, पायपायी असेल, ते मुंबईकडे कूच करत होते. एक अत्यंत चांगला निर्णय जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला त्या टायमाचा जल्लोष अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि ज्यांना आरक्षण देऊच नाही असं वाटत होतं त्यांनी आतापर्यंत तोंडही उघडलेलं नाही. बाकीच्या वेळेला जे काही वायफट बडबड करणारे लोक होते त्या आरक्षणावर एक चकार शब्दही आता बोलत नाही.
म्हणतात की आरक्षण तुम्ही दिलंय, पण नेमकं <clears throat> एकीकडे सांगतात की ओबीसीला धक्का न लावता आरक्षण देण्यात आलेलं आहे. मात्र तुम्ही स्पष्ट करा ना, सरकार सांगता स्पष्ट करून सांगा ना.
स्पष्ट करून काय रस्त्यावर यायचंय का? तुम्ही मंत्री आहात, या बसा, चर्चा करा मुख्यमंत्र्यांशी. तुम्हाला कोणी रोखलंय? एवढं मोठं गॅजेट काढलेलं, एवढं मोठं राजपत्र आहे, ते एकदा वाचा. आता ते वाचायला जरी मुख्यमंत्री लागत असेल तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. हे पब्लिक डॉक्युमेंट्स आहे, हे काय फाईलला लावायचं डॉक्युमेंट्स नाहीये. हे तुम्ही वाचू शकता, ते पाहू शकता. काही लोक जे मराठा समाजाच्या जीवावर राजकारण करत होते ना गेली चाळीस वर्ष, त्यांना शिंदे साहेबांनी मारलेली ही चपराक आहे. म्हणून त्यांचे आता जीव तळमळत आहेत. जे आम्ही आम्ही ज्या लोकांच्या जीवावर राजकारण करत होतो ते राजकारण पूर्ण शिंदे साहेबांनी संपवलंय. म्हणून काल प्रकाश आंबेडकर बोलले की एकनाथ शिंदेने सिक्सर मारला, याची पोटदुखी अनेकाला आहे. म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं की शिंदे साहेबांचा कसं त्यांना खड्ड्यात घालता येईल किंवा कसं यांची सत्ता काढता येईल हा प्रयत्न काही लोकांचा होता. परंतु शिवसेना प्रमुखाचा असलेला कार्यकर्ता त्यांनी न्याय द्यायची भूमिका घेतली आणि त्याच्यात तो सक्सेस झाला. त्याचं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अभिनंदन लोक करतायत.